मंडळी नमस्कार. मंडळी, एम एम सी न्यूज नेटवर्कच्या वर्तमानच्या या नवीन एपिसोडमध्ये मी MilindLimaye तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मंडळी, RahulGandhi जे देशाचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत, त्यांनी निवडणूक आयोगावरती मोठ्या प्रमाणामध्ये आरोप आरोप केले. त्या गोष्टीला बरेच दिवस उलटून गेले. त्यांनी त्याच्यानंतर चार दिवसापूर्वी नव्याने आरोप केलेले आहेत. हायड्रोजन बॉम्ब फोडणार आहेत अशा पद्धतीने त्यांनी म्हटलं होतं. प्रत्यक्षामध्ये त्यांनी हायड्रोजन बॉम्ब फोडला आहे की नाही फोडला आहे आपल्याला माहिती नाही. ज्यांना त्याला हायड्रोजन बॉम्ब म्हणायचे ते म्हणू शकतात, ज्यांना ते नाही म्हणायचे ते नाही म्हणू शकतात. मुद्दा एवढाच आहे की RahulGandhi यांनी केलेले जे आरोप आहेत त्या निमित्ताने सुरू झालेली जी चर्चा आहे, मग त्याच्यावरती RahulGandhi कितपत खरे आणि निवडणूक आयोग या विषयावरती नेमकं काय करताय, त्यांचं काही चुकतंय का, या विषयावरती मात्र आपल्याला चर्चा करायला हवी. आणि त्यासाठी आपण आज वरिष्ठ पत्रकार स्वप्नील परा SwapnilSavarkar यांच्याशी चर्चा करणार आहोत. स्वप्नील नमस्कार. स्वप्नील, विषय असा आहे की नमस्कार स्वप्नील, विषय असा आहे, आपण गेली अनेक वर्ष पत्रकारिता करता प्रिंट माध्यमातून केलेली आहे, इलेक्ट्रॉनिक माध्यमातूनही केलेली आहे आणि आपल्याला राजकीय पत्रकारितेचा फार मोठा अनुभव आहे.
मिलिंदजी नमस्कार.
आपण गेले काही दिवस जर पाहिलं तर RahulGandhi यांनी निवडणूक आयोगावरती मोठ्या प्रमाणामध्ये आरोप केलेले होते. त्याचा पुष्ट्यर्थ त्यांनी काही पुरावे देखील सादर केले होते, ते पत्रकार परिषदेमध्ये देखील सादर केले, काही वेळा व्हिडिओमध्ये सादर केले. दुसऱ्या वेळेला जी पत्रकार पहिले जे आरोप होते त्यांचे, त्या आरोपामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की निवडणूक आयोगाने अवास्तव नावं घोषित जाहीर केलेत, म्हणजे ती इन्क्लूड केलेली आहे. मात्र हे सगळं सुरू असताना दुसऱ्या वेळेला त्यांनी जो आरोप केला आहे त्याला त्यांनी आधी हायड्रोजन बॉम्ब म्हटलं होतं, नंतर ते म्हणाले की नाही, अजून हायड्रोजन बॉम्ब यायचा बाकी आहे. मात्र त्यांनी हे जे आरोप दुसऱ्यांदा केले त्यावेळेला त्यांनी एक वेगळी पद्धत अनु अवलंबली आणि त्यांनी असं म्हटलं की निवडणूक आयोगाने नावं डिलीट करताना ज्यांची नावं डिलीट करायची आहेत त्यांना विचारात न घेता, त्यांच्याशी कुठल्याही पद्धतीची चर्चा न करता त्यांनी परस्पर डिलीट केली आणि त्यांनीच ती डिलीट त्यांनी डिलीट न करता ते परस्पर दुसऱ्या कोणीतरी डिलीट केली. अशा पद्धतीची रचना निवडणूक आयोगाकडे नाही असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. प्रत्यक्षामध्ये आपण सुरुवात करूया की RahulGandhi यांनी जे काही आरोप केलेले आहेत हे तुम्हाला कितपत खरे वाटतात किंवा कितपत गांभीर्याने घेतलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मिलिंदजी, आपण जर RahulGandhi यांचा एक कॅरेक्टर म्हणून अनालिसिस केला तर साधारणतः दोन हजार चौदा पासून सलग तिसऱ्यांदा जनतेने नाकारलेले नेते अशी त्यांची इमेज आहे.
अगदी स्पष्ट भाषेत सांगायचं तर आकडेवारी सकट सांगायचं तर त्यांना सुरुवातीच्या दोन हजार चौदाचा जो काय सेटबॅक होता त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस मध्येही तोच सेटबॅक होता. भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या. साधारणतः आपण जागा तीनशे तीन जरी असल्या तरी टक्केवारीच्या भाषेत जर गणित बघितली तर सदतीस पॉईंट छत्तीस टक्के मतं भाजपला मिळाली होती आणि काँग्रेसला फक्त एकोणीस पॉईंट पाच टक्के मतं मिळाली. आता हेच चोवीस मध्ये काय घडलं होतं, जर चोवीस मध्ये याचा विचार केला तर मतांचं प्रमाण एनडीए ला पंचेचाळीस टक्के आणि काँग्रेसला एकोणीस वरून एक म्हणजे साधारण एकोणीस पॉईंट पाच वरून एकवीस टक्क्यांवर गेली. आता जर मतचोरीचा आरोप जर बघितला, आपण आरोपांकडे वळूया, जर राहुल गांधींचं स्टेटमेंट,
मी, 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 मी त्या विषयावर मी, मी मतचोरीच्या विषयाकडे येणार आहे नंतर. सध्याच्या घडीला आपण राहुल गांधी यांनी केलेले जे आरोप आहेत ते प्रायमाफासी तुम्हाला कसे वाटतात?
हा ठीक आहे. आता हा राहुल गांधींचं कॅरेक्टर आरोप अत्यंत बघा, दाखवताना कोणतंही पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन किंवा हे एखाद्या सीईओ सारखं कॉर्पोरेट लुक देण्याचा जो काही त्यांचा प्रयत्न आहे, निश्चित आजच्या तरुण पिढीला भावेल असा आहे, पण शेवटी त्याचं लास्ट आउटपुट, ज्याला आउटकम आपण म्हणतो, ते फार महत्वाचं असतं.
या
ते कुठे टिकणार आहे? ते कोर्टात टिकायला पाहिजे, ते न्यायालयात टिकायला पाहिजे. जनतेचं न्यायालय जरी आपण म्हणत असलो तर जनतेच्या न्यायालयात तीस तीन वेळा नाकारलंय ना तुम्हाला. तुम्ही आता जनतेच्या न्यायालयात जर जायचंय तर निवडणुकांच्या माध्यमातून तुम्हाला जावं लागेल. आणि तुम्ही आता सुरुवातीला काय केलं, सुरुवातीला चौकीदार चोर हे केलं, मग त्याच्यानंतर राफेलचे आरोप केले, त्याच्यानंतर त्यांनी म्हणजे ईव्हीएम वर आरोप केले, ईव्हीएमचा गडबड घोटाळा. मला सांगा यातला कुठला आरोप कोर्टात टिकला? एकही नाही. सगळे आणि अगदी सर्व कोर्टात, सुप्रीम कोर्टात, सर्वोच्च न्यायालयापर्यंत न्यायालयामध्ये त्यांनी तोंडघशी पडलेले आहेत. अशा वेळेला ते, ते जेव्हा असा काही पुरावा आहे त्यांच्याकडे जो प्रेझेंटेशन देतायत ते आणि माणसं उभी करतायत, तर ह्या सर्वांना तुम्ही कोर्टात उभं करा ना. हे लोकांच्या हिताचंच असेल ना. जर खरोखर वोट चोरी होतीये हे जर तुमचं म्हणणं आहे तर ते सिद्ध नुसतं असं करून हवेत करून चालणार नाही. आपण एक प्रणा आपण एक सिस्टम आपण एका सिस्टम मधून राज्य चालतोय, देश चालतोय, तर त्या सिस्टमच्या नुसार तुम्हाला पत्रकारांनी प्रश्न विचारल्यावर तुम्ही उत्तर काय देताय? तुम्ही जर लोकशाहीचे लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष नेते आहात, आज जसा पंतप्रधान आहे, आज आपल्या लोकशाहीमध्ये पंतप्रधानाला इक्वल विरोधी पक्ष नेता असतो लोकसभेमध्ये, त्या सारखा दर्जा मानला जातो आणि तोच सन्मान आणि तोच प्रकार त्यांना दिला, त्याच प्रकारची वागणूक ही संसदेत विरोधी पक्ष नेत्याला असते. तुम्ही त्याचा किती वापर करता? जेव्हा बोलायची वेळ असते, जेव्हा तिकडे पटलांवर समोर गोष्टी मांडायची वेळ असते, तेव्हा तुम्ही गायब का होता? बरं, हे प्रश्न जर विचारले तर तुम्ही भाजपचे गुलाम आहात वगैरे असे आरोप पत्रकारांवर केले जातात, असं कसं चालेल? तुम उलट पत्रकारिता ही नेहमी विरोधी पक्षांच्या सोबत असते, सरकारच्या विरोधात असते, लोकांच्या हिताची असते, असं आपण सर्व, तुम्ही पण जुने पत्रकार आहात. पण आपल्याकडे होतंय काय, आपल्याकडे आता प्रत्येकाला कोणाला मोदी भक्त म्हणून टार्गेट केलं जातं, कोणाला आणखीन काही म्हणून टार्गेट केलं जातं. मुळात पत्रकारिता जर तुम्हाला टिकवायची असेल तर विरोधी पक्षनेते आणि या विरोधकांनाही स्वतःला आधी ओळखावं लागेल की तुम्हाला लोकांनी विरोधात बसवलंय हे आधी मान्य करा. सत्तेतून तुम्ही बाहेर पडलेला आहात, सलग तिसऱ्यांदा तुम्हाला सत्ता नाकारली आहे हे तुम्ही मान्य करा आणि तुम्ही त्या दृष्टीने आता प्रयत्न करा, त्याचं तुमचं राजकारण बदला. त्याशिवाय तुम्हाला तुम्हाला हे मान्यच नसतील, जर संसद मान्य नाही, सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय मान्य नाहीत, मग तुम्ही आता जन बरं सुरू दोन हजार चौदाला तुम्हाला आठवत असेल तर दोन हजार चौदाला लोकांच्या मतांच्या निकालावर सुद्धा यांच्या लोकांनी टीका केलेली की आम्हाला हे मान्यच नाही, लोकां लोकांचे मत लोकांचा निर्णय सुद्धा मान्य नव्हता या लोकांना. मग अशा वेळेला या विरोधी पक्ष नेता म्हणून तुम्ही सक्षम आहात का, हा पहिला प्रश्न निर्माण होतोय. मिलिंद.
निश्चितपणे. स्वप्नील, आपण आरोपांच्या बद्दल आता पाहिलं, आपण थोडंसं आपण निवडणूक आयोगाकडे आपण झुकूया, कारण RahulGandhi यांनी आरोप जरी जे काय केलेले आहेत हे सर्वसामान्य मना लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण करणार करणारे आहेत. आपण अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत, आपण अनेक निवडणुकांना सामोरे गेलोय, वार्तांकन केलंय, विश्लेषण केलेलं आहे. आपल्याला मतदार यादीमध्ये आणि मतदानाच्या प्रकारामध्ये काही ना काहीतरी गोंधळ आपल्याला प्रत्येक वेळेला पाहायला मिळतात.
अगदी
तुमची माझी नावं देखील अनेक वेळेला मिसप्लेस झालेली, वेगळ्याच केंद्रावरती दिसलेली आलेली किंवा वेगळ्या यादीमध्ये गेलेली किंवा ती काही काही ठिकाणी काही काही वेळेला तर वगळलेली पण आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत हे आपण जर पाहिलं तर निवडणूक आयोगाचा हा जो गोंधळ आहे हा वर्षानुवर्षांचा आहे.
बरोबर,
राहुल गांधींनी आत्ताच्या घडीला जे काय आरोप केले त्याच्यामुळे तो पुन्हा एकदा नव्याने चर्चेत आलेला आहे. मात्र ही जी सगळी यंत्रणा जी आहे निवडणूक आयोगाची, ही निवडणूक आयोगाची यंत्रणा तुमच्या माझ्या घरातलीच असते ना.
बरोबर.
कोणीतरी शिक्षक असतो, कोणीतरी नगरपालिकेचा कर्मचारी असतो, कोणीतरी ग्रामपंचायतीचा जो कर्मचारी असतो तोच निवडणूक आयोगाचा कर्मचारी म्हणून काम करत असतो. निवडणूक आयोगाची स्वतःची अशी यंत्रणा नाही. मात्र निवडणूक आयोगाचं नेमकं काय चुकतं आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही मिलिंदजी, आपण जर कठोरपणे परीक्षण करायचं ठरवलं या सगळ्या गोष्टी तर तुम्ही पण माझ्याशी सहमत व्हाल की अनेक त्रुटी आहेत याबद्दल वाद नाही. मुळात ईव्हीएम जेव्हापासून आलेला आहे, आता ईव्हीएम कोणाच्या काळात आलं तुम्हाला जर आठवत असेल, ईव्हीएमचा इतिहास मला आता एक्झॅक्ट साल आठवत नाही, पण केरळमध्ये पहिल्यांदा वापरलं गेलं दोन मतदारसंघात. तेव्हा जी निवडणूक झाली तेव्हा त्याच्या विरोध करण्यात आला.
खोटं राज्य छोटं राज्य होतं म्हणून त्याला वापरतो.
हा, छोटं राज्य म्हणून सॅम्पल म्हणून तिकडे केरळमध्ये वापरलं. त्या दोन मतदारसंघात जो निकाल लागला तो जो हरले होते त्यांनी ईव्हीएमच्या गडबड घोटाळ्यावरून नाही तर दुसऱ्या काही कारणांवरून विरोध केला आणि ते ईव्हीएम तेव्हा गुंडाळलं. त्याच्यानंतर दोन हजार नऊ पासून रेग्युलर बेसवर ईव्हीएमचा वापर होतोय. आता या ईव्हीएम बद्दल जोपर्यंत तुम्ही सत्तेत येत होता तोपर्यंत कोणी शंका निर्माण केल्या नाहीत. इव्हन भाजपने केल्या, भाजपने पण सॅम्पल दाखवले, सगळं दाखवलं, पण कोर्टात कुठलंही काही टिकलं नाही. आता टेक्निकली तांत्रिकदृष्ट्या जर बघितलं तर ईव्हीएमचा जो सगळा मशीन आणि ज्या पद्धतीने आहे त्यांनी समोर ठेवलं होतं सर्वोच्च न्यायालयात. अगदी केजरीवाल प्रकरण आपल्याला माहिती आहे, त्यांनी मोठे मोठे दावे केले, पण जेव्हा न्यायालयाने एक महिना मुदत ठेवली होती तेव्हा कोणीच आलं नाही. का बरं लांब पळालात त्या गोष्टींपासून? का तेव्हा कुठे गेले होते तुमचे इंजिनियर, कुठे गेले? आता लोकांना काय आहे, लोकांची स्मृती फार थोडी असते, विसरतात वगैरे असं म्हटलं जातं. पण हा हा आताचा सोशल मीडिया आहे.
Public public memory short.
हा आता नाही, आता हे बदलतंय मिलिंदजी, लक्षात घ्या. आता सोशल मीडिया आहे, जुने जुने व्हिडिओ, जुन्या जुन्या गोष्टी, ते लावरे तो व्हिडिओ काय आता असं नाही, तो आपणही सांगू शकतो लावरे तो व्हिडिओ, इतर कोणाला सांगायची मक्तेदारी नाहीये ती आता. त्यामुळे फक्त कसं आहे, या सगळ्या गोष्टींचा नीट म्हणजे आता प्रत्येक जण काय बोलतो, आपण काय बोलतोय याचं भान ठेवणंही गरजेचं आहे. म्हणून मी म्हणतो की आता जे काही तुम्ही करताय विरोधी पक्ष म्हणून, जे तुमची खरी भूमिका काय आहे ही समजून घ्या. तुम्ही मोदी मोदी सरकारचा जर विरोध करायचा आवर्जून करा, निवडणूक आयोगावर टीका निवडणूक आयोगावर टीका करायची आवर्जून करा, पण पुरावे देताना ते योग्य ठिकाणी मांडायला हवेत ना.
निवडणूक निवड निवडणूक आयोगाच्या
त्याची उत्तरं तुमच्याकडे असली. तुम्ही आम्ही जेव्हा बातम्या करतो, जेव्हा आम्ही आपण पत्रकारितेत जेव्हा एक बातमी कोणतीही करतो तेव्हा त्या बातमीचा संपूर्ण दोन्ही बाजू पाहणं, संपूर्ण शहानिशा करणं, तीनशे साठ डिग्रीनी त्याची पडताळणी करणं, या गोष्टी केल्याशिवाय करतो का हो? जर केलं तर आपली विश्वासार्हता राहील का? आजच्या मीडियामध्ये हा गोंधळ व्हायला लागलाय, कारण फक्त बाईट बाईट प्रेमी झालेलं आहे. म्हणजे RahulGandhi बोलतायत, धमाका होतोय, लाईव्ह लाईव्ह दाखवा.
पण ही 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 परिस्थिती ही ही हीच परिस्थिती निवडणूक आयोगाची पण नाही का? किंवा निवडणूक आयोग कुठेतरी चुकत नाहीये का?
एक नाही, मी एक्झॅक्टली आता त्या मुद्द्यावर येतो. राजकारण्यांना बोलायला मोकळं राहणे, मीडिया बूम ठेवून त्यांना सगळीकडे लाईव्ह प्रसिद्धी देऊ शकते. स्वतः ते लिंक देतात, तुम्हाला माहिती आहे, म्हणजे आजकाल स्वतःच ते रेकॉर्डिंग करतात आणि आपल्या सगळ्यांना एक प्रोव्हाइड करतात की तुम्ही दाखवा, तुमचे काय जे काय दहा हजार पंधरा हजार लाख कोटी मत व्ह्युअर्स आहेत त्यांना तुम्ही दाखवा. आम्ही ते असं बघतात की सगळ्या लोकांपर्यंत आमचा आमची बाजू जाईल. सरकारी अधिकारी आणि सरकारी यंत्रणा यांना हा अधिकार आहे का थेट बोलायचा? तुम्ही सांगा, आहे का? नाही आहे. म्हणजे अगदी साध्या आपण जेव्हा जातो एखाद्या मुद्द्याला घेऊन की बाबा लोकहिताचा एखादा मुद्दा घेऊन जेव्हा आपण अधिकाऱ्यांकडे जातो, अधिकाऱ्यांना आपल्या थेट बोलायचा अधिकार नाही, त्यांना त्यांच्या वरिष्ठांची परवानगी घ्यावी लागते. निवडणूक आयोगामध्ये याच गोष्टी आहेत, त्यांच्या त्रुटी नाही आहेत का? आहेत. पण मग बोलणार कोण? तर बोलणार मुख्य निवडणूक आयुक्त. या सगळ्या आरोपांना त्यांनी उत्तर दिलेलं आहे ना, भले ते तुम्हाला पटो अगर न पटो. म्हणजे कसं, चित भी मेरी पट भी मेरा असं होत नाही राजकारणात. म्हणजे तुम्हाला उत्तर सुद्धा त्यांनी आज त्यांनी खरवडून काढलं परत की निवडणूक आयुक्त का गप्प आहेत, माझ्या आरोपांवर काही बोलत नाही, सगळ्या अशा पद्धतीने त्यांनी डिवचणं ज्याला म्हणतात. अरे ते राजकारणी नाही आहेत ना, तुम्ही डिवचून तुम्हाला उत्तर देतील. बरं दिलं तर तुम्ही म्हणता ते राजकारण्यासारखे, ज्या दिवशी आरोप केले त्याच दिवशी उत्तर आलं तर ते राजकीय झाले.
पण आता
म्हणजे मी कोणाचीही बाजू घेऊ इच्छित नाही, पण मग तुम्ही भाजपवाले त्यांच्या बाजूनी लगेच बोलायला आले. हा हा जो खेळ आहे ना, काय झालंय माहितीये, दुर्दैवानी दुर्दैवानी मिलिंदजी, तो पिक्चर मधला त्या विद्या बालनचा जो डायलॉग आहे ना, तो आता मीडियाला लागू व्हायला लागलाय. एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट. म्हणजे आपण बातम्या <laughs> दाखवायच्या आहेत, आपण त्याच्या बातम्यांमधून लोकहिताच्या गोष्टी पुढे आणायच्या आहेत की लोकांचं एंटरटेनमेंट करायचंय, हे आपल्यालाही आता ठरवायची वेळ आली आहे.
निश्चितपणे पुढचा पुढचा त्याच्यात थोडंसं आपण पुढे जाऊया. पुढचा विषय आता आता आपण म्हणतोय की आता राहुल गांधींनी जे दुसऱ्यांदा आरोप केले त्याच्यानंतर त्यांनी निवडणूक आयोगाने आजच ई पडताळणी करण्याचं जाहीर केलेलं आहे. म्हणजे मतदार याद्यांची जी ई पडताळणी आहे ते करण्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि त्याच्याकरता त्यांनी जी ई केवायसी नावाचा जो प्रकार आहे किंवा ई सिग्नेचर नावाचा जो काही विषय आहे तो आता ओपन झालेला आपल्याला पाहायला मिळतो. याच्यापूर्वी तो पाहायला मिळत नव्हता, मात्र तो झालेला आता पाहायला मिळतो आहे. यातून नेमकं काय साध्य होणार आहे असं वाटतं तुम्हाला?
बरोबर
एकतर मतदार यादी प्रॉपर म्हणजे अगदी ज्याला सिमलेस म्हणतो किंवा दोषमुक्त होतील असं तुम्हाला वाटतं का? किंवा निवडणूक आयोगाला जे साध्य करायचं आहे ते यातून होईल असं वाटतं का तुम्हाला?
मिलिंदजी, साधा सोपं आहे. आज मी मी ठाण्यात बसलोय, तुम्ही आणि कुठे आहात आणि आपण दोघं इंटरव्ह्यू करतोय, तुम्ही माझ्याशी बोलताय, आपण एक मुद्दा मांडतोय. हे सगळं कशाच्या माध्यमातून करतोय? इंटरनेटच्या माध्यमातून. तुमच्याकडचं वायफाय, मोबाईलचा डाटा याचा पुरेपूर वापर होतो. तरीही आपल्याला इश्यूज असतात, काही ग्लिचेस येतात, कोणाचा ऑडिओ येत नाही, कोणाचा. हे काय आहे? हे आहे टेक्नॉलॉजी. जेव्हा तंत्रज्ञानाचा पूर्ण वापर, आपण शहरात बसलोय, ग्रामीण भागात हे तंत्रज्ञान आहे का हो तितकं अजून स्ट्रॉंग, इतक्याच पद्धतीचं चांगलं तिकडे दिसतंय का? मोबाईल जरी पोचले असले, सगळं जरी पोचलं, आज शंभर कोटीच्या वर मोबाईल भारतात वापरले जातात असा डाटा आहे. पण आणि इंटरनेट युजर्स पण तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आहेत. पण त्याच्या फ्रिक्वेन्सीचा जेव्हा अपलोडिंगच्या गोष्टी येतात, एखाद्या सरकारी यंत्रणेत आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, साधी म्हाडाची साईट घ्या किंवा साधं ऍडमिशनचे प्रकार घ्या, किती वेळाला आपल्याला अनुभव आहे, आपले सगळे प्रेक्षक सुद्धा त्याच्याशी सहमत असतील. साधा ऍडमिशनचे, कॉलेज ऍडमिशनच्या वेळेला कॉलेजच्या वेबसाईट डाऊन होत आहेत का? कारण जास्त प्रमाणात लोक तिकडे आली, बघायला लागली. जेव्हा तुम्ही अशी कोणतीही यंत्रणा वापरत असता तेव्हा तुम्ही पूर्णपणे साधं अगदी मंत्रालय आणि याच्या प्रवेशाच्या वेळेला पण हेच आपण हे केलं, त्यांनी ई हे केले, फेस रिडिंग केलं, डिजिटल प्रवेश केलं, त्या ऍपमधून आधीच अपॉइंटमेंट घ्या वगैरे सोयी केल्या.
डिजिटल प्रवेश,
पण ग्रामीण भागातल्या किती लोकांना ते वापरता येतं? पहिली गोष्ट वापरण्याचा म्हणजे वापरण्याचं नॉलेज, म्हणजे थोडक्यात आता कसं आहे, हे आजपासून झालं तर पुढच्या दहा पंधरा वर्षामध्ये ते सीमलेस, जे तुम्ही म्हणताय सीमलेस हा जो शब्द तुम्ही वापरला त्याला प्रत्यक्षात यायला वेळ लागेल, ही हे मान्य करावं लागतं. दुसरी गोष्ट महत्वाची, तंत्रज्ञान जरी कितीही चांगलं असलं तरी तंत्रज्ञानाला दोन्ही बाजू येणार, प्लस मायनस. त्याचे जे जसे चांगले भाग हे आहेत तसेच निगेटिव्ह हे येणार. हॅकिंग पासून अनेक प्रकार येणार. परवाच आपल्या उपमुख्यमंत्र्यांचं अकाउंट हॅक झालं. हे सगळे प्रकार होत राहणार. मग या सगळ्याला आपण तयार आहोत का? आज घाई गडबडीत यांचे आरोप झाले म्हणून त्याच्यावर हे करायचं. आता ईव्हीएम कशालाही कनेक्टेड जरी नसलं तरी त्याच्यावर आरोप झाले. तसंच ही जी यंत्रणा आहे आता जी ई केवायसी जी म्हणताय त्याचा पडताळणीचं कॅपॅसिटी आणि त्या पद्धतीने लोकां, आता साधा ग्रामीण भागातला एखादा शेतकरी आहे किंवा जो साधा मोबाईल वापरतो, ज्याला एस एम एस करता येतो, व्हॉट्सअप बघता येतं, पण मोबाईलवरून ई केवायसी होऊ शकणार आहे का? हा पहिला प्रश्न आहे. आणि ते तंत्रज्ञान साधं सोपं, ज्याला आपण तंत्रज्ञानाच्या भाषेमध्ये युजर फ्रेंडली म्हणतो, युजर फ्रेंडली हा शब्द वापरतो, हा सुलभीकरण म्हणजे लास्ट युजर जो आहे त्याच्याकरता ते वन क्लिक असलं पाहिजे, म्हणजे त्याला काही कठीण असू नये.
सुलभीकरण म्हणून, सुलभीकरण म्हणून हो,
हे जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत अडचणी येत राहणार. मग ही जबाबदारी कोणाची आहे? मग ही सरकारी यंत्रणेची जबाबदारी. मला सांगा, तुम्हीच मगाशी म्हणालात की निवडणूक आयोगाकडे स्वतःची अशी यंत्रणा नाही, त्यांना इकडून तिकडून उधार उसनवारी करावी लागते. मग जर उधार उसनवारी करावी लागत असेल तर शिक्षकांवर तुम्ही सांगितलं नाही नाही आता केवायसीचा फॉर्म भरा आणि त्याचे पडताळणी करून तुम्ही हे करून घ्या. आता या त्यांनी मुलांना शिकवायचं की या गोष्टी करायच्या, मग असं सगळे जे अडचणीचे विषय आहेत, मग परत तो एक जण म्हणतो की हे सगळे गोंधळ होण्यापेक्षा वन नेशन वन इलेक्शन का नाही करायचं, म्हणजे वन टाइम होईल. मग हे सगळे ना फाटे फुटत जाणारे प्रकार आहेत आणि मग वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यातून होणार आहेत.
आता मी निश्चितपणे निश्चितपणे आपण आता एवढ्या शेवटच्या मुद्द्याकडे, RahulGandhi यांनी आता बिहारची निवडणूक तोंडावरती आहे, बिहारमध्ये ते फिरता आहेत, त्यांच्याबरोबर तेजस्वी यादव आहेत आणि त्यांनी आता जी काय काँग्रेस विस्तारित समितीची कार्यकारिणीची जी काय बैठक घेतली त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की हायड्रोजन बॉम्ब अजून यायचा बाकी आहे, त्याच्यानंतर अजून प्लॅटिनम बॉम्ब यायचा बाकी आहे आणि त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं असं आहे की हे सगळं होत असताना मतचोरी करून निवडून आलेल्या सरकारनी राजीनामा द्यायला पाहिजे, हे सरकार अवैध आहे असं त्यांनी आता कालच आरोप केलेला आहे. आता मला एक प्रश्न पडतो याच्यामध्ये की मतचोरीच्या करून निवडून आलेलं जे सरकार ज्याला आपण म्हणतो, या मतचोरीच्या प्रक्रियेमध्ये काँग्रेस पक्ष देखील सामील आहे, समाजवादी पक्ष पण सामील आहे, म्हणजे सगळ्या प्रकारचे राजकीय पक्ष सामील आहेत. ही जी संपूर्ण प्रक्रिया जी झाली निवडणुकीची, याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी निवडून आलेले आहेत, काही पडले असतील, काही निवडून आले असतील, मात्र सामील सगळे झालेले होते. मग मतचोरी जर झाली असेल तर ती केवळ भाजपावरतीच लागू होते का आणि ती काँग्रेस आणि इतर पक्षांवरती लागू होत नाही का?
<laughs> म्हणजे मिलिंदजी उत्तर पण तुम्हीच देताय, <laughs> या प्रश्नाचंच उत्तर दडलेलं आहे.
<laughs>
म्हणजे गमतीचा भाग सोडा, एक आपण थोडस म्हणजे गमतीचा भाग म्हणून सांगतो की हे कसं झालं ना, हे सोयीचं राजकारण, मिळून माझ्या सोयीचं. आता काँग्रेसचे वाढले नाहीत का? चाळीस पंचेचाळीस वरून तुम्ही नव्याण्णव, आता एक विशाल सांगलीचे धरले तर शंभर, तुम्ही सेंचुरी मारली म्हणून स्वतःच हे करताना तिकडे मतचोरी नाही म्हणायचं, ती मतचोरी नाही. हा, आमची वाढ ही मतचोरी नाही, तुमची वाढ सत्य. बरं, जर मतचोरी करायची असती समजा, तर मग यांनी चारसो पारचा नारा दिला होता ना भाजपवाल्यांनी, तीनशे तीन आधीच होत्या ना, मग दोनशे चाळीस कशाला आणल्या? बघा ना, एक लॉजिकल प्रश्न आहे. जर चारसो पारचा नारा देतात, तीनशे तीनची त्यांची क्षमता होती आणि येत आहेत ते दोनशे चाळीस वर, याचा अर्थ लोकांनी विरोधी पक्षांना काहीतरी समजून उमजून एक शक्ती दिली आहे की तुम्ही यांना कुठे विरोध करायला हवा, कुठल्या योजना राबवायला हव्यात आणि त्याकरता सरकारवर अंकुश कसा असायला हवा, याकरता तुम्हाला मतं मिळाली आहेत ना. ही जी काय शंभर मतं तुम्हाला काँग्रेसला मिळाली, नव्याण्णव मतं विरोधकांना मिळून जी काय मतं मिळाली, त्याचा वापर कशाकरता करायचा आहे तुम्हाला? अशा आरोपांकरता की जे कधीच तुम्ही प्रस्थापित करू शकणार नाही, सिद्ध करू शकणार नाही, किंवा केवळ टीव्हीवर झळकण्यापुरतं आणि चर्चा होण्यापुरतं ठेवणार आहात. तेच ईव्हीएमचं जे झालं तेच होणार. चौकीदार चोरचं झालं, चौकीदार चोरला माफी मागावी लागली होती हा, इकडे अजून <laughs> त्यानंतर ती वेळ परत परत आणायची आहे का, हा विचार करायला हवा. आणि मला असं वाटतं दुर्दैवाने की सत्ताधाऱ्यांपेक्षा यावेळेला विरोधकांचे कान खेचण्याची गरज आहे की भाऊ तुम्हाला विरोध प्रमुख विरोधी पक्ष नेता कशा करता लोक लोकसभेचा विरोधी पक्ष नेता कशा करता बनवलंय आणि तुमची जबाबदारी काय आहे ह्याचं ट्रेनिंग कोणीतरी द्या. कारण तुम्हाला आठवत असेल मतचोरीचा आरोप ज्यांच्या भरोशावर केला त्यांनी माघार घेतली ना, त्यांनी ट्विट करून माफी मागितली ना. मग तुम्ही कोणाचं ऐकताय, कोणाच्या भरोशावर तुम्ही हे सगळ्या गोष्टी करताय? आणि ज्यांच्या भरोशावर केले ते प्रशांत किशोरच बिहारमध्ये तुमच्या समोर आहेत, हेही लक्षात घ्या. तर असा सगळा हा खेळ आहे, हा सगळा खेळ
<laughs> धन्यवाद. निश्चितपणे आपण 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 हे जसजसं पुढे जाईल तसतसं त्या विषयावरती आपण पुन्हा पुन्हा चर्चा करणार आहोत. सध्याच्या घडीला आपण जो चर्चेत सहभागी झालात आणि आपलं जे विचार आहेत ते आमच्या प्रेक्षकांशी शेअर केलेत त्याच्याबद्दल धन्यवाद स्वप्नीलजी.
नक्की नक्की. माझी माझी अशी इच्छा आहे माझी अशी इच्छा आहे मिलिंदजी की प्रेक्षकांनाही विनंती आहे की तुम्ही तुमची मतं कॉमेंट्समध्ये मांडा, कारण त्याची दखल सुद्धा मिलिंदजी तुम्ही तुमच्या एम एम सी वर घ्या, कारण ती फार महत्वाची आहे. राजकारण फक्त पत्रकारांना किंवा राजकीय नेत्यांनाच कळतं असं अजिबात नाही, सर्वसामान्य माणसांना आपल्यापेक्षा खूप जास्त कळतं. तो मतदार जो आहे ना त्याने जे काय आता निवडून दिलेलं आहे सलग तीन वेळा, याचा काहीतरी अर्थ आहे, तो त्यांच्याकडूनच समजायला हवा खरं तर. म्हणून तुमची ही साईट एम एम सी आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कॉमेंट बॉक्समधून लोकांनी त्यांच्या मनातल्या प्रतिक्रिया आवर्जून द्याव्या, ती माझी पण विनंती. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. मंडळी, आपण हे पाहिलं असेल की निवडणूक आयोगावरती झालेले आरोप, मतचोरीचे आरोप, मग ते निवडणुकाच्या मतदार यादीतले गोंधळ असू दे किंवा यादीमधून नावं डिलीट करण्यासंदर्भातले गोंधळ असू दे, RahulGandhi यांनी केलेले जे आरोप आहेत हे आरोप कालाच्या ओघामध्ये, म्हणजे शेवटी कसं असतं, प्रत्येक गोष्टी ज्या वेळेला एखादी गोष्ट घडते त्याच्यानंतर काही काळ जातो आणि त्या काळाच्या नंतर ती गोष्ट काळाच्या कसोटीवरती तपासून पाहिली जाते. काळाच्या तपासू कसोटीवरती तपासून पाहिलेली गोष्ट जर अंतिमतः सत्य राहिली तर ती सत्य मानली जाते. त्यामुळे RahulGandhi यांनी निवडणूक आयोगावरती केलेले आरोप आणि त्याच्यानंतर निवडणूक आयोगाने त्याला दिलेलं उत्तर हे काळाच्या कसोटीवरती कितपत टिकेल, हे ही बाजू टिकते का ती बाजू टिकते हे निश्चितपणे आपल्याला कळणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही आमची तुमची जी मतं आहेत ती आमच्या या चर्चेच्या निमित्ताने आपली मांडत राहा. आमच्या या आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला निश्चितपणे कळवा. आमच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन त्याच्यावरती मतं मांडा, आमचा व्हिडिओ लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.